ठाणे महानगरपालिकेचा प्राधान्यक्रम पाहिला तर पाणी, आरोग्य, स्वच्छता याला असला पाहिजे, पण त्या गोष्टीला त्यांच्या पटलावर स्थानच नाही. मुळात लोकांची मागणी नसताना मोठमोठे प्रकल्प राबवले जातात. अँपीथिएटर I love Thane असं बोर्ड लावून काय साध्य केलं जातं याची लोकांनी मागणी केली होती का? मूळ समस्या काय तर लोकांचे आरोग्य, पण त्यासाठी पालिकेचा कितीसा निधी खर्च केला जातोय आणि ठेकेदारांच्या घशात किती घातला जातो याचं उत्तर आपण देणार आहात का? सफाई कामगारांना 3-3 महिने पगार दिला जात नाही, पण वातानुकूलित कार्यालयात बसणाऱ्यांना पगार व्यवस्थित देण्यात येतो. शहर स्वच्छ ठेवणाऱ्या, घाणीत काम करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांच्या पगाराला प्रथम प्राधान्य दिले जात नाही, तर पालिकेची सगळी यंत्रणाच बिघडलेली आहे. त्यामुळे आपण तातडीनं श्वेतपत्रिका काढावी, जेणेकरून पालिकेची आर्थिक अवस्था काय आहे हे लोकांसमोर येईल. अशा प्रकारचं निवेदन आज घोडबंदर येथील रहिवाशांनी मनसे ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांना दिलंय. घोडबंदर येथील रहिवाशी नियमित टॅक्स देणार आहेत. तेथील कचरा उचलण्यात ठेकेदार टाळाटाळ करीत असल्यानं तिथे दुर्गंधी पसरली. एका आठवड्यात जर हा कचरा उचलला गेला नाही तर सर्व कचरा ठाणे मुख्यालयासमोर आणून टाकू, असा इशारा ठाणे मनसेचे अध्यक्ष रवींद्र मोरे यांनी दिला आहे.
नमस्कार, मी रवींद्र मोरे, मनसे ठाणे शहर अध्यक्ष. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुमच्या सर्व चॅनेलच्या माध्यमातून सगळीकडे पूर्ण ठाणे काय महाराष्ट्रभर झालेला आहे की घोडबंदर जो पट्टा आहे तिथे गेले कित्येक महिने कचराच उचलला जात नाहीये. जे एम कुमार म्हणून आहेत त्यांच्या गाड्या म्हणजे गाड्या बरोबर नाही आहेत, गाड्या बंद पडतात. इथे त्या कामगारांनी आंदोलन देखील केलं होतं आणि त्याचा त्रास या घोडबंदर वासियांना होतो. इथे हिरानंदानी जे मंडळी आहे, ब्रह्मांड असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, इथे रिजन्सी हाईट्स आहे, दोस्ती आहे, बरेचसे म्हणजे तो जो पट्टा आहे त्याच्यातले हे प्रत्येक प्रतिनिधी इथे आलेले आहेत की तो जो घाणीचा त्रास आहे, एक एक आठवडा तिथे कचरा पडतो, कचरा काही प्लास्टिकमध्ये आहे, काही त्या डस्टबिनमध्ये आहे, त्याची या पावसामुळे एवढी दुर्गंधी सुटलेली आहे की शाळेतल्या मुलांना त्याचा नाहक त्रास आहे, तिथे राहणाऱ्या नागरिकांना त्रास आहे आणि याकडे नगरपालिकेचं लक्ष असावं म्हणून आम्ही आज हे सगळी मंडळी आलेली आहे. आम्हाला आयुक्तांनी पॉझिटिव्ह आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे की 2 दिवसात आम्ही करतो, परंतु या लेटरमध्ये मी त्यांना दिलेलं आहे, तुम्ही जो ते सांगता मी 2 नाही 1 आठवड्याचा मुदत देतोय, जर एक आठवड्यात हा जर कचरा उचलला गेला नाही तर घोडबंदरचा संपूर्ण कचरा उचलून मी हे गेटवर टाकेन, एवढं मात्र या क्षणी मी सांगतो. माझ्याबरोबर हिरानंदानी पण आहे, ब्रह्मण असोसिएशन आहे, रेसिडेन्सी आहे, बाकी सगळे त्यांच्याजवळ पण तुम्ही बोला.
पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, महापालिकेने रस्त्यांवरती खड्डे आहेत, वाहतूक कोंडी आहे, काही गाड्या मोडकळीस आल्या आहेत, ते बंद पडतात, त्याच्यामुळे योग्य ठिकाणी पोहोचू शकत नाहीयेत हे वाहनं कचऱ्याचे. तर त्यासाठी तुम्ही काय
असं कसं बोलतो तुम्ही? एवढे जर ते ह्यांनी एम कुमारने बघायला पाहिजे ना, पुरातन काळात 15-20 वर्षापूर्वीच्या गाड्या जो वापरत असेल तो, आणि जर अपेक्षा पैसे तर व्यवस्थित घेता ना तुम्ही, मग गाड्यांची दुरुस्ती, खड्डे तर आताच नाही पडले, खड्डे दरवर्षी पडतात, हे त्यांचं काम आहे. हे सगळे 100% करतात, ते 100% कर भरतात ठाणे महानगरपालिकेला. तर महानगरपालिकेचं काम आहे ना, त्यांच्या सुखसोयी मिळाल्या पाहिजेत. आज तुम्ही सांगताय डेंग्यू आहे, मलेरिया आहे, सगळं आहे, ही प्रिकॉशन घ्या, ती प्रिकॉशन घ्या. अरे ह्या तुम्ही जर आजार आम्हाला आणून दिला नगरपालिकेने आमच्या दरवाज्यात, घ्या हा डेंग्यू पण घ्या, पण फ्लू पण घ्या, हे कितपत योग्य आहे? हे कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे. म्हणून मी बोलतो की जर हे थांबलं गेलं नाही, मी पूर्ण घोडबंदरचा सगळा रस्ता एकत्र कचरा एकत्र करेन आणि सगळ्या इथे नगरपालिकेच्या दरवाज्यात ओतून टाकेन.
रिजन्सी हाईट्समध्ये आमचे 320 फ्लॅट्स आहेत. 5-5 दिवस कचरा उचलत नाही आहेत, त्यामुळे आम्हाला खूप नाहक त्रास होतो इथे. आता मोरे साहेबांच्या मदतीने आम्ही आमचे कंप्लेंट्स कमिशनर साहेबांकडे दिले आहेत, तर लवकरात लवकर कारवाई होईल अशी अपेक्षा आहे. Thank you.
शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाच्या दुसऱ्या भागाचा ट्रेलर नुकताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रसिद्ध करण्यात आला. या ट्रेलरमध्ये एका संवादाविषयी आनंद दिघे यांचे पुतणे तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी संताप व्यक्त केला आहे. दिघे साहेबांच्या आणि हिंदुत्वाच्या शिंदे आणि धर्मवीर 2 चित्रपटाच्या टीमकडून अपमान आहे. स्वतःला मोठं दाखवण्यासाठी शिंदे हे दिघे साहेबांना लहान का दाखवतायत असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे हा चित्रपट 2022 मध्ये प्रसारित झाला. या चित्रपटाला प्रेक्षकांकडून प्रतिसाद मिळाला होता. केवळ एका चित्रपटात आनंद दिघे यांचं कार्य दाखवणं शक्य नव्हतं, त्यामुळे या चित्रपटाचा दुसरा भाग येत्या 9 ऑगस्टला प्रेक्षकांसमोर येणार आहे. शनिवारी या चित्रपटाचं ट्रेलर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रसारित करण्यात आला. या ट्रेलरमध्ये आनंद दिघे आणि एकनाथ शिंदे यांच्यामधील एक संवाद दाखवण्यात आलाय. या संवादात आनंद दिघे हे एकनाथ शिंदेंना सांगत होते की तुझ्या आणि हिंदुत्वामध्ये येऊन पुढे मी जरी आलो तरी मला बाजूला सारून हिंदुत्वाला मिठी मार. या संवादाविषयी केदार दिघे यांनी आक्षेप घेतलाय. केदार दिघे म्हणालेत, हा तर दिघे साहेबांच्या हिंदुत्वाचा शिंदे आणि धर्मवीर 2च्या टीमकडून अपमान आहे. तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये इथून पुढे मी जरी आलो तरी मला बाजूला सारून हिंदुत्वाला मिठी मार असा डायलॉग दिघे साहेबांच्या तोंडी धर्मवीर 2 चित्रपटात टाकण्यात आलाय. मुळात दिघे साहेबांचं हिंदुत्व हे बाळासाहेबांचं हिंदुत्व होतं. बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा प्रचार प्रसार दिघे साहेब करत होते. मग दिघे साहेब कुणाच्याही हिंदुत्वांच्या मध्ये कशासाठी येतील आणि ते शिंदेंना का सांगतील असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
धर्मवीर जो पहिला आला त्याच्यामध्ये इंटरव्हल पर्यंत दिघे साहेबांच्या बाबतीत असलेल्या या चित्रपटामध्ये दिघे साहेबांच्या बाबतीत दाखवलं गेलं आणि इंटरव्हल नंतर दिघे साहेबांना सोडून नंतर स्टोरी लाईन वेगळीच झाली. आता जो टीजर आलेला आहे, जो ट्रेलर आलेला आहे आता या धर्मवीर 2चा, त्याच्यामध्ये मी जर का तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये आलो तर मला बाजूला सारून तू हिंदुत्वाला जवळ कर, असा जो डायलॉग आहे जो दिघे साहेब शिंदेंना सांगता असं जे दाखवण्यात आलेलं आहे, मला असं वाटतं हे खूप फेक आहे, हे खूप खोटं आहे. अहो, ज्या वंदनीय बाळासाहेबांनी हिंदुत्वाचे विचार घेऊन हिंदुत्वाची ताकद निर्माण केली, त्याच विचारांवरती उभं आयुष्य दिघे साहेब चालले. दिघे साहेबांनी त्याच हिंदुत्वाचा प्रचार प्रसार केला. मग ह्या हिंदुत्वाच्या बाबतीत किंतु परंतु दिघे साहेबांच्या मनामध्ये का म्हणून असेल, दिघे साहेब का म्हणून असं शिंदेंना सांगतील? खरं तर हा डायलॉग असं पाहिजे होता की दिघे साहेब त्यांना सांगतायत की उद्या जर का एकनाथ तू जर का या हिंदुत्वामध्ये आणि माझ्यामध्ये जर का तू मध्ये आलास, आडवा आलास, तर तुला बाजूला सारून मी हिंदुत्वाला जवळ करीन. पण असं नसून दिघे साहेबांची प्रतिमा कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न केला गेलाय आणि स्वतःची प्रतिमा कुठेतरी वाढवण्याचा प्रयत्न या ट्रेलर मधनं दिसतोय. ज्या हिंदुत्वाच्या बाबतीत हे लोक गोष्टी करतायत, काही गोष्टी आपल्याला सांगू इच्छितो की ह्या चित्रपट काढणाऱ्यांना दिघे साहेबांच्या हिंदुत्वावरती शंका आहे का, कुठेतरी त्यांच्यावरती विश्वास नाही का? आता 2000 साली जर का दिघे साहेबांनी शिंदेंना अशी गोष्ट सांगितली असेल तर मग अजून एक प्रश्न उद्भवतो की 2009 साली वंदनीय बाळासाहेबांनी जेव्हा प्रतिभाताई पाटलांना काँग्रेसच्या जेव्हा पाठिंबा दिलेला, त्यावेळेला हा प्रश्न कुठेही एकनाथजींच्या मनात आला नाही का की काँग्रेसला यांनी पाठिंबा दिलाय म्हणजे हिंदुत्वाच्या विरोधात आपण काहीतरी काम करतोय? मुळात असा विषय आहे की पक्षाच्या हिताची भूमिका हे पक्षश्रेष्ठी घेत असतात. जी बाळासाहेबांनी घेतली तीच दिघे साहेबांनी मानून पुढे चालले. त्यावेळेला ते दिघे साहेब कधी काही बोलले नाहीत उभ्या आयुष्यात. आपल्या पक्षप्रमुखांच्या विचारांवरती जे पक्षाच्या हिताचं आहे, जे लोकांच्या हिताचं आहे, जर का अशी भूमिका असेल तर ते दिघे साहेबांनी सदैव ते पाळलं आणि ते वाढवलं. पण हे शिंदेंना कुठेतरी पटत नाहीयेत की पक्षप्रमुखांची भूमिका काय असेल आणि मग शिंदेंचं हिंदुत्व हे बाळासाहेबांच्या आणि दिघे साहेबांच्या हिंदुत्वाच्या वरती आहे का, असा प्रश्न मनामध्ये येतो. आता अजून एक गोष्ट आहे, जो गंभीर संवाद तिकडे झालाय की 20 वर्षांपूर्वी एक दाढीवाला बेसावध होता, असं माझ्या ऐकण्यात आहे की असं कुठेतरी दाखवलं गेलं.
तर बाळासाहेबांसारखं गुरुतुल्य नेतृत्व दिघे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असताना दिघे साहेबांच्या मनामध्ये आपण बेसावध राहिलो अशी भूमिका येऊ शकते का, असा विचार येऊ शकतो का, हा मुळात एक प्रश्न आहे. आणि अशा संवादामुळे 20 वर्ष ज्यांनी सत्ता उपभोगली त्यांनी पक्षाचे कार्यकर्ते, पक्षप्रमुख आणि दिघे साहेब यांच्यामधला कुठेतरी संभ्रम निर्माण करून ही दरी निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत का या पिक्चरच्या माध्यमातून?
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
पोलिसांना सत्ताधारी पक्षातील कार्यकर्त्यांच्या संरक्षणात अडकवले तर नागरिक सुरक्षित कसे राहणार? डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा सल्ला. रोड सेफ्टी नावाचा प्रकारच सध्या अस्तित्वात राहिलेला नाही. सुमारे 800 पोलिसांना संरक्षणात गुंतवून ठेवलंय. त्यामुळे रस्त्यावर वाहतुकीचं नियोजन होणार कसं? मग हिट अँड रन होणार नाही तर काय? वरून पोलिसांना गुन्हा दाखल न करण्याचे आदेश येणार. अशा स्थितीत सामान्य नागरिक कसे काय सुरक्षित राहणार, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केला आहे. पुणे वरळीनंतर मुलुंडमध्ये हिट अँड रन झालाय. याबाबत पत्रकारांनी विचारलं असता डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी हे प्रश्न उपस्थित केले आहेत. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी सांगितले की हल्ली PA कार्यकर्ते पोलिसांवर दबाव टाकून गुन्हा नोंदवावा किंवा नोंदवू नये असे आदेश देत आहेत. पुणे वरळीत राजकीय हस्तक्षेप झाला होता. आता मुलुंड प्रकरणात गुन्हाच दाखल केला जात नव्हता. एकीकडे कोणाला MPDA लावायचा, कुणाला तुरुंगात टाकायचं यासाठी फोन केले जातात. चौकशी पारदर्शक होत नाही, गुन्हेगार वाचवले जातात. मग काही होत नाही म्हणून मगरूर येत्यानं गुन्हे वाढत जातात. हे थांबलं पाहिजे.
पण आता सरकारमधलेच मंत्री ठोकून काढण्याचे आदेश देत आहेत. म्हणजेच आता आम्हाला चिलखत शिरस्त्राण पॅड बांधूनच बाहेर पडावं लागणार आहे. पण आता 2 महिन्यानंतर व्यवस्था बदलणार आहे. या लोकांनी केलेली गद्दारी जनता मोडून काढणार आहे. जनता या लोकांना क्षमा करणार नाही असं त्यांनी म्हटलंय. तर शरद पवार यांच्यावर आरोप करणाऱ्या अमित शहा यांनी आरशात बघावं, आपल्या मागे पूर्ण मंत्रिमंडळातील सदस्य उभे करावेत, मग समजेल भ्रष्टाचाराचा सरदार कोण आहे. ईडी सीबीआय वापरून पक्ष कसे फोडले, 70,000 कोटींचा आरोप कोणावर झाला होता आणि सध्या ते कुठे आहेत हे त्यांनी जाहीर करावं. या शहा यांनी इलेक्ट्रॉल बॉन्ड, सीबीआय यावरही कधीतरी बोलावं असं डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. तर विशाळगड आणि गजापूर दंगलीबाबतही डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी शासन प्रशासनाला खडे बोल सुनावले आहेत. स्थानिकांनी तहसीलदार, पोलीस प्रशासनाला कळवूनही पोलीस बंदोबस्त देण्यात आला नाही. त्यामुळे स्वतःला शिवभक्त म्हणून घेणाऱ्यांनी आधी गडावर जाऊन धिंगाणा घातला आणि त्यानंतर गजापुरात पोलीस अधीक्षकांच्या समोरच लुटमार केली. विशाळगडावरील वास्तव्यात छत्रपती शिवाजी महाराज यांनीही मशिदी शेजारी मुक्काम केला होता आणि त्यांच्या नावाने दंगल पसरवली जाते. ही दंगल पसरवणारे कसले शिवभक्त, ते तर दरोडेखोर आहेत. आरक्षणाच्या मुद्द्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शरद पवारांची भेट घेत आहेत. याबाबत विचारले असता शरद पवार हे देशातील सर्वात प्रगल्भ आणि परिपक्व असे नेते आहेत. ते मानवहिताचं राजकारण करीत आले आहेत. पवारांनी जातीपातीचं राजकारण कधीच केलं नाही, पण गेले 2 वर्ष या सत्ताधाऱ्यांनी 2 जाती एकमेकांशी भिडवल्या आहेत. त्यात यश न आल्यानं त्यांनी आता हिंदू मुस्लिम दंगल भडकवण्याचा प्रयत्न सुरू केला असल्याचं डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय.